आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामाचा प्रारंभ आपण सर्वांनी बरोबर अकरा वाजता सुरू केला, प्रारंभ केला. खरं एकूण राज्य सरकारकडून पंधरा तारखेपासून हंगाम सुरू करण्याच्या संदर्भामध्ये ऑर्डर्स होत्या आणि त्याच्या आधी जर कारखाने सुरू केले तर कारखान्याचे कार्यकारी संचालक आणखी चेअरमन यांच्यावरती फौजदारी कारवाई केली जाईल या पद्धतीचे आदेश काढल्यामुळं बरेचशा साखर कारखाने हे द्विधा मनस्थितीत होते. पण पाऊस सुद्धा दरम्यानच्या काळात पडला. अजूनही म्हणजे काल सुद्धा परवा दिवशी सुद्धा काही काही भागामध्ये पाऊस कमी जास्त प्रमाणात पडलेला आहे आणि आपल्याकडं पाऊस थांबू दे थांबू दे थांबू दे असं गेले किती महिनाभर झालं लोकांचं चालू आहे, तरी सुद्धा काही पाऊस थांबायला तयार नाही. आणि मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस जे चालू झाला तो अजूनही पाऊस पडतोय. पहिल्यांदा हा पाऊस उन्हाळ्यामध्ये मे मध्ये पडल्यानंतर आपल्या सगळ्यांना बरं वाटलं आणि यंदा उन्हाळ्यामध्ये काही तशी पिकं वाळली नाही. पण त्यानंतर जो पाऊस झाला त्यामुळं सर्वच पिकांच्या वरती परिणाम झालाच, पण अगदी सोयाबीन असेल, शेंगा असेल त्याच्यावर परिणाम झाला. द्राक्षाच्या पिकावरती खूप मोठा परिणाम झाला. ऊसाच्या संदर्भामध्ये सातत्यानं शेतात पाणी राहिल्यामुळं पांढरी मुळीचं काम थांबलं. अशा अनेक एक नाही अनेक गोष्टीवरती याचा परिणाम झाला. मात्र पंधरा तारखेनंतर म्हणजे तेरालाच कारखाना सुरू करायचा ही भूमिका आपल्या सर्वांची होती. पण मेन टाइम त्या बाबतीमध्ये ज्या काही कारखान्यामध्ये ट्रायल झाल्या आणि त्यामध्ये जे काही कामं होती ती एक दोन कामं पूर्ण करण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी आपण ट्रायल नंतरची निघालेली कामं ही कामं संपवण्याच्या दृष्टीनं आतल्या मंडळींनी प्रयत्न केले आणि मग शासनाच्या निर्देशाप्रमाणे आणि त्याचबरोबर आपल्या कामकाजाच्या अनुषंगानं शेवटी रानामध्ये सुद्धा घात पाहिजे. आता कडेनं कडेनं पहिल्यांदा काही ठिकाणी घात नसेल त्या ठिकाणी शेती खात्याने प्रोग्राम राबव, पण त्या सगळ्याचा परिणाम हा साखर कारखाना आज सुरू होतो. साधारणपणे आपल्याला आठवत असेल की आपल्या कारखान्याचा सुद्धा गळीत हंगाम दहा नोव्हेंबर पंधरा नोव्हेंबर अशा पद्धतीनं पूर्वी सुरू कारखाना आपला झालेला आहे. पण शेवटच्या टप्प्यामध्ये सप्लायचा परिणाम, ऊन लागतं, टोळ्यांची गाड्यांची त्यामध्ये असणारी पळापळ आणि मग याचा परिणाम शेतकऱ्यांच्या ऊसाच्या तोडीवर होतो, ऊसाच्या पुरवठ्यावर होतो आणि त्यामुळं बऱ्यापैकी खाजगी कारखानदारी जी वाढली त्यांनी कारखाने लवकर सुरू करायचे पायंडा पाडला आणि त्यामुळं आपल्याला त्या पद्धतीनं करणं भाग पडलं, कारण यंत्रणा डिस्टर्ब होतो. साखर उद्योगाच्या संदर्भामध्ये राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरती या इंडस्ट्रीच्या प्रश्नांच्या संदर्भात सातत्यानं चर्चा चालू आहे. जे प्रश्न या साखर उद्योगासमोरचे आहेत ते सोडवण्याच्या दृष्टीनं अर्ज, विनंत्या ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. केंद्र सरकारला सुद्धा या संदर्भातली कल्पना आहे. आज आता येणारा गळीत हंगाम त्याची एफ आर पी प्रमाणे होणारी किंमत आणि साखरेची किंमत यामध्ये प्रचंड तफावत आहे. इथेनॉलच्या दरामध्ये ते तफावत आहे आणि म्हणून सातत्यानं या बाबतीमध्ये त्या धंद्याच्या समोरचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या धंद्यातल्या संघटना कार्यरत आहेत, पण अजून त्या गोष्टीला यश आलेलं नाही. आज आपण हा गळीत हंगाम सुरू करतोय तेव्हा या क्रशिंगला पुरेसा ऊस उपलब्ध ठेवण्याच्या दृष्टीनं आणि तो पक्व ऊस शेती खात्यानं आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आज आता आपला पहिला दिवस, पण यार्डाच्या बाहेर रस्त्यानं सुद्धा वाहनं भरलेली आपण बघितली.
आता सूर लागेपर्यंत पहिले चार दोन दिवस ह्या गोष्टी ठीक आहे, कारण काही ठिकाणी तुडी चालत नाहीत, काही ठिकाणी वाहन भरलेलं आत येत नाही, काही ठिकाणी काही वाहनाची अडचण होते. त्याचबरोबर काही यंत्रणा मतदान झाल्यानंतर सुद्धा पोहोचणार आहे, काही तशा तिकडं आपल्या माणसं कारखान्याची गेलेली त्यांनीच सांगितलं. मग यासाठी चार दिवस अजून आहेत, चार पाच दिवस, तोपर्यंत आपण जरा सप्लाय जो आहे तो पुरेसा ठेवावा आणि आतल्या मंडळींनी सुद्धा क्रशिंगचा रेट हा व्यवस्थित ठेवून आतलं कामकाज जे आहे ते सुरुवात कसं चालेल या दृष्टीनं आपल्याला बघायला पाहिजे. खरं सभा किंवा या संदर्भामध्ये सुद्धा आपल्या कारखान्याची अधिकारी मंडळी तिकडं पोलीस स्टेशनला मान्यता घेण्याच्या बाबतीमध्ये गेल्यानंतर त्यांचाही फोन आला की आचारसंहिता आहे, सभा घ्यायची अडचण आहे, अमुक आहे तमुक आहे, राजकीय बोलू नका. बाबा तिथं पोटा पाण्याची आपली चर्चा चालली आहे, इथं कुठं राजकारणाची चर्चा आहे. पण एक मात्र महत्वाचं आहे की येणाऱ्या हंगामामध्ये आपण आपला चांगला क्रशिंगचा रेट ठेवणं, ऊसाचा पुरवठा पुरेसा करणं आणि हे कामकाज जे आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीनं कसं रिझल्ट मिळतील या दृष्टीनं आपल्याला बघायला पाहिजे. त्याचबरोबर जे डी पी आर आपले झालेले आहेत, पाटील साहेब कुठे आहेत? हा, तर त्या बाबतीत त्याच्या मागं लागून का पुढचा येणारा गळीत हंगाम त्याच्या अनुषंगानं लागणाऱ्या ज्या काही गोष्टी ठरलेल्या आहेत त्याच्या पूर्तता करणं या सुद्धा खूप महत्वाचे. आता या वर्षीचा हंगाम, त्याचबरोबर बाउंड्रीवरचे साखर कारखाने, विशेषतः सोलापूर जिल्हा, त्याचबरोबर कर्नाटकची बाउंड्री त्या पलीकडच्या बाजूला जो ऊस आहे तर त्या बाबतीमध्ये प्रमाण कमी आहे असं कळतंय आणि त्यामुळं हंगाम जो आहे त्या हंगामाचा कालावधी किती राहील हे आज आपल्याला सांगणं मुश्किल आहे. पण एक निश्चित की जे साधारणपणे शंभर दिवस हंगाम असं जे म्हणत होते तर शंभर दिवसापेक्षा मला वाटतं जरा वाढेल असं एकूण अंदाज आहे. शेवटी हा अंदाज आहे. आता किती काळ्या जमिनीतल्या ऊसाचं किती ॲव्हरेज निघणार या गोष्टीवरती या पुढच्या गोष्टी अवलंबून आहेत. पण निश्चितपणानं जो शंभर दिवसाचा जो हंगाम धरलेला होता तो निश्चितपणानं पुढे जाणार आणि आपण या हंगामाला साधारणपणे दैनिक पाच हजार न क्रशिंग करण्याच्या दृष्टीनं हालचाली कारखान्याच्या यंत्रणेनं लावलेल्या आहेत. त्याप्रमाणे सिरप जो आहे तो सिरप इथेनॉलकडे जाईल आणि इथेनॉलकडे सिरप गेल्यामुळं इकडचं बॉइलिंग हाऊसचं थोडं प्रेशर कमी राहील, त्याचबरोबर तिथं स्पेस मिळेल आणि पाच हजारच्या जवळपास गाळप असंच ना, हां पाच हजारच्या जवळपास गाळप करण्याच्या दृष्टीनं त्यांचा प्लॅन. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक आहे की आता नोव्हेंबरच्या आज रविवार सतरा तारीख नाही का, आता चालू म्हणजे पीक पिरियडला, रिकव्हरीच्या पीक पिरियडला कारखाना चालू राहणार आणि त्यासाठी आपल्याला एक फेब्रुवारी पासून पुढं एक फेब्रुवारी पासून पुढं सप्लाय जो आहे तो पुरेसा मिळणं हे खूप महत्वाचं आहे. त्या दृष्टीनं काळजी घ्यायला पाहिजे. यावर्षी कार्यकर्ते असतील, संचालक असतील, अधिकारी कर्मचारी सगळ्यांनी शेती खात्याचं कामकाज अधिक चोख करण्याच्या दृष्टीनं आपल्याला दक्षता घ्यावी लागेल. ऊसाचा पुरवठा चांगला ठेवण्याच्या दृष्टीनं शेती खात्यानं दक्षता घ्यायला लागेल. आणखी एक दुसरी गोष्ट की कराराची जी यंत्रणा आहे, ज्यांना आपण ॲडव्हान्स दिलेला आहे त्यांना पण पुरेसं काम कसं द्यायचं हे बघितलं पाहिजे. आपण ज्यांच्याकडं कारखान्याची येणे बाकी आहे त्या मंडळींना आपण काम करण्याची जी काही संधी द्यायची आणि त्यातनं काम कामातून वसूल करून घ्यायचं हे जे ठरवले त्याप्रमाणे सुद्धा जे काही काम करणारी मंडळी असतील तर त्यांना सुद्धा त्यामध्ये आपण संधी, जिथे जिथं काम करायला ते इच्छुक असतील, कुठं काम करू शकतील त्या ठिकाणी आपण त्यांना संधी देणं आणि आपली वसुली करणं ही खूप महत्वाची. एच एन टीची जवळपास पंधरा कोटीपर्यंतची वसुली या माध्यमातून करणं, त्याचबरोबर जो ऊस आपल्याकडं आपण तोडून आणतो त्या बाबतीत सुद्धा आपलं ठरलं संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये की ज्यांची वसुली आहे तर त्यांच्या बाबतीत प्राधान्यानं ते प्रोग्राम न बघता, व्हरायटी न बघता ऊस तोडावा, आणखी आपण गाळपाला आणावा आणि आपण ती वसुली करून घ्यावी. मात्र हे सगळं करत असताना कॉस्ट ऑफ प्रोडक्शन हे कसं कमी ठेवायचं या दृष्टिकोनातून प्रयत्न व्हायला पाहिजे. वीस टक्के खर्च कपातीच्या बाबतीमध्ये जे काही तुम्ही धोरण घेतलंय तर त्याची कार्यक्षमतेनं अंमलबजावणी होणं काळाची गरज आहे. आत्ताच्या या परिस्थितीमध्ये खाजगी असो, सहकारी असो, सगळे कारखाने हे आर्थिक अडचणीत आहेत. जर एम एस पीची किंमत वाढली नाही, एम एस पी वाढली नाही तर मात्र प्रचंड अडचण या उद्योग समूह या साखर उद्योगासमोर राहणार आहे, याची सुद्धा मुद्दाम आपल्याला आठवण करून देतो. या बाबतीमध्ये आपण आपल्या सभेनं सुद्धा वेळोवेळी ठराव, पत्रव्यवहार हे सगळं केलेलं आहे आणि त्याची सुद्धा आपण जरा काळजीपूर्वक पूर्तता करण्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया. या वर्षीचा बोराटे साहेब केन पेमेंट, ऊसाचं पेमेंट असो, तोडणी वाहतुकीचं पेमेंट असो, याच्या संदर्भामध्ये सुद्धा प्लॅन तयार करा आणि त्याप्रमाणे सगळ्या गोष्टींच्या पूर्तता वेळेवर कशा होतील ते बघा. एकूण एक महिना कारखाना जवळपास लेट चालू झाल्यामुळं साखरेचं उत्पादन असेल, इथेनॉलचं उत्पादन असेल, ते तेवढं पुढं गेलं आणि जे आर्थिक नियोजन केलेलं होतं ते सुद्धा डिस्टर्ब झालं, कारण एक महिन्याचं उत्पन्न सुरू झालं नाही पुढं गेल्यामुळं. तेव्हा या दृष्टीनं आपण नियोजन करावं. या वर्षीच्या गळीत हंगामामध्ये साडेसहा लाख टन गाळप करण्याचं आपलं उद्दिष्ट आपण ठरवावं आणि साखरेचे दर आणि इथेनॉलचे दर काय राहतात या गोष्टी बघून साडेबाराच्या पुढं कसं रिकव्हरीला राहता येईल या दृष्टीनं सुद्धा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. आज सगळ्यांच्याच मागं आज कुठं लग्न, बाकीच्या गडबडी, काय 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 चालू आहे आणि आपल्याला सुद्धा काही बंधनं आचारसंहितेच्या निमित्तानं आहेत. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण येणारा गळीत हंगाम व्यवस्थित रीतीनं पार पाडावा. ज्या काही स्क्वॉडच्या बाबतीमध्ये असतील, इतर काही जबाबदाऱ्या असतील, त्या आपण सगळ्यांनी अत्यंत चोखपणानं पार पाडून येणारा गळीत हंगाम अत्यंत चांगल्या पद्धतीनं यशस्वी करावा एवढं आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.